इसवी सन अठराशे सत्तर हा तो काळ होता जेव्हा अमरावती शहरात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्थापनेचा पाया रचला जात होता. याच काळात झाली अमरावती नगरपालिकेची पहिली निवडणूक. या निवडणुकीपूर्वी शहराची विभागणी करण्यात आली होती तीन प्रमुख वार्डांमध्ये, नॉर्थ वार्ड, साऊथ वार्ड आणि ईस्ट वार्ड. प्रत्येक वार्डातून सहा सभासद लोकांनी निवडायचे होते, म्हणजेच एकूण अठरा निवडून आलेले सभासद. याशिवाय सरकारने सहा सभासद नियुक्त केले. अशा प्रकारे एकूण चोवीस सभासदांची नगरपालिका अस्तित्वात आली. सभासदांचा कार्यकाळ होता तीन वर्षांचा. प्रत्येक वर्षी दोन निवृत्त होत आणि त्यांच्या जागी पुन्हा नवीन निवडणुका घेतल्या जात. नगरपालिकेचा अध्यक्ष म्हणून काम पाहत असे जिल्ह्याचा डेप्युटी कमिशनर, जो पदसिद्ध अध्यक्ष असायचा. निवडून आलेले सभासद आपल्यापैकी दोघांना उपाध्यक्ष म्हणून निवडत. तसेच म्युनिसिपल सेक्रेटरी आणि जॉईंट सेक्रेटरी हेही सभासदांमधूनच निवडले जात आणि त्यांनी हे काम मानधनाशिवाय म्हणजेच ऑनररी स्वरूपात करायचे असायचे. मात्र या पहिल्या निवडणुकीत शहरातील सर्व मतदारांनी मतदान केलेच नाही. एकूण मतदारांपैकी केवळ वीस टक्के मतदारांनीच मतदानात भाग घेतला. उरलेले मतदार घरीच बसून राहिले. आजच्या काळाप्रमाणे त्या काळात सुद्धा मतदार होण्याकरिता काही अटी होत्या. शेतसारा किंवा घरपट्टी भरणारा व्यक्ती मतदान करू शकत होता. तसेच एकवीस वर्षांपेक्षा जास्त वयाचा असणे आवश्यक होतं. अशा प्रकारे इसवी सन अठराशे सत्तर साली झालेल्या या निवडणुकीनं अमरावतीत स्थानिक स्वराज्य संस्थेची सुरुवात झाली आणि लोकशाहीच्या प्रवासाला ऐतिहासिक वळण मिळालं.